मी पद्माकर वळवी आम जनतेला या ठिकाणी सांगू इच्छितो की मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे इंदिरा काँग्रेस पक्षाने 16 ऑगस्ट रोजी मला प्रवेश दिलेला आहे. मी तो प्रवेश स्वीकारला आहे. काँग्रेस पक्षाच्या अनुषंगाने मी माझी राजकीय सुरुवात झाली. काँग्रेस पक्षामध्ये मी आमदार, मंत्रिपद भूषवले होते. मध्यंतरी काही दिवस मी पक्षाच्या बाहेर होतो, काही नाराजी होतं, काही विषय होते, परंतु निश्चित सर्व काही गोष्टी आता सावरल्या असून आता मी काँग्रेसचं काम पुन्हा चांगल्या गतीने करणार आहे. येत्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक असेल, नगरपालिका निवडणूक असेल, काँग्रेस पक्षाचं जे कार्य वाढवायचं आहे, काँग्रेस पक्षाला लोकांना जोडायचं आहे. ऑलरेडी काँग्रेस पक्षाचे लोक जोडलेलेच आहेत, पण त्याच्यामध्ये अधिक कसं चांगलं काम करता येईल यासाठी मी काम करणार आहे. आणि काँग्रेस पक्षाचे नेते, प्रदेशाध्यक्ष असतील किंवा काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, जी मी जबाबदारी देतील ते जबाबदारी मी पूर्ण पार पाडेल आणि काँग्रेस पक्षाचं काम करेल आणि राहुलजी गांधी यांचे हात बळकट करेल आणि काँग्रेस के हात बळकट करण्यासाठी मी पुढच्या कालावधीमध्ये लढणार आहे म्हणा किंवा मी राबणार आहे, हे आपण सर्वांना सांगू इच्छितो. ज्या माझ्या भूतकाळामध्ये किंवा माझ्या जे राजकीय जीवनामध्ये ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं, पक्षनेता म्हणून कार्यकर्त्यापासून तर नेतापर्यंत पाठिंबा दिला, साथ दिली, त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. पुढच्या माझ्या राजकीय वाटचालीसाठी मी लोकांकडून सुद्धा मला लोकांनी साथ द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी सुद्धा लोकांना काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सेवा करेन असं आश्वासन देतो.